सोलापूर जिल्हा परिषदेच्या अडुसष्ट जागांसाठी आरक्षण सोडत जाहीर. सोलापूर जिल्हा परिषदेच्या एकूण अडुसष्ट सदस्य पदांसाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले. या सोडतीनुसार अक्कलकोट तालुक्यातील पानमंगरूळ आणि जेऊर हे दोन जिल्हा परिषद गट अनुसूचित जातीसाठी राखीव ठरले असून त्यामुळे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील आणि जिल्हा परिषदेचे माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांना धक्का बसला आहे. दरम्यान ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे यांचा नान्नज गट ओबीसी सर्वसाधारणांसाठी राखीव झाल्याने त्यांची जिल्हा परिषदेतील पुनरागमनाची शक्यता कमी झाली आहे. करमाळा तालुक्यातील सहा जिल्हा परिषद गटपैकी तब्बल पाच गट महिला उमेदवारासाठी आरक्षित झाले आहेत. माजी सभापती विजयकुमार डोंगरे व उमेश पाटील यांच्या गटांचा समावेश सर्वसाधारण प्रवर्गात झाल्याने ते पुन्हा जिल्हा परिषदेच्या मैदानात उतरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही आरक्षण सोडत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि महसूल अधिकारी संतोष देशमुख यांच्या उपस्थितीत पार पडले. प्रक्रियेत नायब तहसीलदार सुरेंद्र परदेशी मठ, अव्वल कारकून दीपक ठेंगील, मल्हारी नाईक नवरे, पुष्पावती साखरे आणि प्रताप काळे यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.